नमस्कार शेतकरी मित्रांनो, ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांच्या शेतपिकाचे नुकसान झाले आहे त्यांना आता सरकारकडून पीक विमा मंजूर झालेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, ऑगस्ट सप्टेंबरमधील अतिवृष्टीसाठी 7 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना मदत मंजूर, शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी तसेच पुरामुळे शेतपिकाचे भरपूर प्रमाणात नुकसान झाले होते. त्या शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले आहे, त्या शेतकऱ्यांसाठी सरकारने मदत देखील जाहीर केली आहे. राज्यामधील 7 जिल्ह्यांमध्ये जवळपास 10 लाख शेतकऱ्यांना 997 कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली असून ही मदत लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. यासोबतच जुलै 2023मध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपना तालुक्यात वैनगंगा नदीला पूर येऊन पीक विमा पिकाचे नुकसान झाले होते. शेतकऱ्यांनाही जवळपास 18 कोटी रुपयांची मदत मिळणार आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यातील नुकसानीसाठी मदत नेमकी कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे? तर यामध्ये मराठवाड्यातील परभणी, लातूर आणि बीड या जिल्ह्यांचा समावेश देखील असणार आहे. तसेच विदर्भातील चंद्रपूर आणि कोकणातील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. तसेच परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वाधिक मदत मिळणार आहे. परभणी जिल्ह्यात जवळपास 4 लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले होते. नुकसान झालेल्या 5.25 लाख शेतकऱ्यांना 548 कोटी 59 लाख रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन्ही महिन्यांमध्ये 2,82,000 हेक्टरवरील शेतपिकाचे नुकसान झाले होते. त्यासाठी लातूर जिल्ह्यातील जवळपास 3,60,000 शेतकऱ्यांना 384 कोटी 45 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तसेच बीड जिल्ह्यासाठी 54 कोटी 62 लाख रुपये व चंद्रपूर जिल्ह्यासाठी 9 कोटी 32 लाख रुपये भरपाई जमा करण्यात येणार आहे. तर कोकणातील तिन्ही जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना 14 लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. तर मदत कशी मिळणार याबाबत सविस्तर माहिती जाणून घ्यायची झाल्यास नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नव्याने कशाप्रमाणे वाढीव दराने नुकसान मदत मिळणार आहे. शेतकऱ्यांना 3 हेक्टरच्या मर्यादेत मदत दिली जाणार आहे. म्हणजेच एका शेतकऱ्याला जास्तीत जास्त 3 हेक्टरपर्यंतच ही मदत दिली जाणार आहे. तसेच हेक्टरी मदतही वाढीव दराने मिळणार आहे. जिरायती पिकांसाठी हेक्टरी 13,600 रुपये मदत दिली जाणार आहे. तर बागायती पिकांसाठी 27,000 रुपये प्रति हेक्टर तसेच बहुवार्षिक म्हणजेच फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये मदत मिळणार आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या पीक नुकसानीसाठी मदतीची मागणी विभागीय आयुक्तांनी राज्य शासनाकडे केली होती. त्यानुसार राज्य शासनाने ही मदत मंजूर केली आहे. तसेच हंगामात एकदा पीक नुकसानीसाठी सरकार शेतकऱ्यांना मदत देत असते. त्यामुळे ही रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. पुढील अपडेट तुम्हाला जाणून घ्यायचे असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात पुढील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.